नमस्कार मंडळी, मी गजानन ढवळे. विना नांगरणी शेतीचे खूप सध्या चर्चा चालू आहे चौकडे. तर मंडळी, मी देखील आता विना नांगरणी शेती करत आहे. विना नांगरणी शेती किंवा शून्य मशागत शेती ही तशी खूप फायद्याची आहे आणि खास करून फळबागांमध्ये तिचा वापर शेतकरी जास्त करताना आजकाल दिसत आहे. त्या अनुषंगाने मी सुद्धा माझ्या फळबागेमध्ये विना नांगरणी किंवा शून्य मशागत शेती करण्याचे ठरविले आहे आणि त्या अनुषंगाने त्या दिशेने मी सुद्धा पावले टाकत आहे. मंडळी, माझी आंबा बाग आहे आणि आंबे बागेमध्ये आंतरपीक म्हणून मी सीताफळ घेतलेले आहे. बारा बाय चार फुटावरती माझी लागवड आहे. लाईन टू लाईन अंतर माझे बारा फूट आहे आणि झाड टू झाड अंतर माझे चार फूट आहे. तर यासाठी मी काही उपकरणे देखील घेतलेली आहेत. सध्या मी आता ब्रश कटर ऑर्डर केलेले आहे आणि त्या ब्रश कटरच्या सहाय्याने मी माझ्या बागेतील तण व्यवस्थापन करत आहे. <coughs> तण व्यवस्थापनासाठी मी हे ब्रश कटर किंवा ग्रास कटर तुम्ही याला म्हणू शकता, हे मी घेतलेले आहे. याला हे ऐंशी दातांचे ब्लेड आहे आणि इथे अलग अलग प्रकारचे इक्विपमेंट असतात जे याला अटॅच होत असतात. हे पस्तीस सी सीमध्ये उपलब्ध आहे. हे तुम्ही कोणत्याही कंपनीचे आणि कुठूनही घेऊ शकता आणि आपल्या बागेतील किंवा शेतामधील तण व्यवस्थापन करू शकता. हे माझं दीड एकरचे क्षेत्र आहे. यामध्ये अर्धा एकरामध्ये मी तलाव खोदलेला आहे आणि उर्वरित एक एकर क्षेत्रामध्ये आंबा प्लस सीताफळ लागवड केलेली आहे. हे माझे आंब्याचे झाडं आहेत. हे आंब्याचे झाड आहे आणि त्यामध्ये हे चार फुटानंतर सीताफळाचे झाड आहे, परत चार फुटावरती आंब्याचे झाड आहे, परत चार फुटावरती सीताफळाचे झाड आहे. या प्रकारे माझी लागवड आहे आणि मी असा उद्देश ठेवलेला आहे की प्रत्येक प्रकारचे फळ किमान एक दोन झाड तरी माझ्या शेतामध्ये असावे, जेणेकरून प्रत्येक प्रकारचे फळ मला चाखायला मिळावे. त्या अनुषंगाने मी माझ्या फळबागेमध्ये नारळ, केशर आंबा, सीताफळ, त्यानंतर पेरू, हे बघा, त्यानंतर सफरचंद अशी झाडे मी लावलेली आहेत. हे माझे जे फळबागेचे क्षेत्र आहे ते एक एकर आहे. त्या एका एकरमध्ये मी चारशे केशर आंबा लावला आहे, चारशे सीताफळ आहे आणि हे ॲपलचे झाड आहे. दहा ॲपलचे झाड मी त्यामध्ये लावलेले आहेत आणि दहा नारळाची झाडे आहेत, दोन तीन झाडे पेरूची आहेत. त्यानंतर काही झाडे मी दोन तीन झाडे बदामाची लावलेली आहेत. हे आल्मंड, ज्याला आपण बदाम म्हणतो, ते आल्मंड वगैरे त्याचेसुद्धा दोन तीन झाडे आहेत. हे तण मी व्यवस्थापन करत आहे. हे बघू शकता, इकडचे तण मी काढलेले आहे, झाडांजवळचे तण मी काढलेले आहे आणि या बाजूला काढायचे बाकी आहे, ते देखील मी आता हळूहळू काढत आहे. मंडळी, तण शेतामध्ये ठेवल्यानंतर त्याचे देखील फायदे आहेत. शेतामध्ये ज्यावेळेस तण असते झाडांजवळ तर जमिनीचे बाष्पीभवन वगैरे कमी होते. परंतु प्रॉब्लेम असा आहे, झाडांच्या खोडाजवळ जर तण जास्त मोठाला असेल तर जे उंदीर वगैरे आहेत ते नळ्या कुरतडण्याची भीती असते आणि मला त्याचा त्रास झालेला आहे. हे बघू शकता, अगोदर माझ्या शेतामध्ये या प्रकारे तण वाढलेले होते. या प्रकारे जे तण आहे काँग्रेस वगैरे वाढलेले होते, तर मी ते आता या प्रकारे कमी करणार आहे. कापून मी तिथेच शेतामध्येच टाकत आहे. त्याचे आच्छादन या प्रकारे मी करत आहे, जेणेकरून त्याचे शेतामध्येच खत वगैरे होईल आणि ते शेतामध्ये सडून जाईल, उचलून फेकायची आवश्यकता नाही. परंतु थोडेफार गवत जे आहे, जे तण आहे ते व्यवस्थित कमी करावं लागेल. या प्रकारे ब्रश कटरने वगैरे ते कापून टाकावे लागेल, अन्यथा उंदीर वगैरे जे आहेत ते नुकसान करण्याची शक्यता असते आणि त्याने आपल्याला खूप असे नुकसान होऊ शकते. तर मंडळी, सध्या जे आहे विना नांगरणी किंवा शून्य मशागत शेती जी आहे तिचा कल वाढताना दिसत आहे. आपणही किमान आपली जी फळबाग आहे आपल्या फळबागेमध्ये त्याचा वापर तुम्ही करू शकता आणि या जी शून्य मशागत शेती आहे तिचा लाभ तुम्ही घेऊ शकता. याचे अनेक फायदे आहेत, जसे की धूप, जमिनीची धूप कमी होणे, खर्चामध्ये बचत होणे आणि माझ्या निदर्शनास असे आले आहे किंवा जे इतरही मंडळी आहेत त्यांच्या निदर्शनास देखील आले आहे की ज्या वेळेस आपल्या पिकामध्ये तण असते त्यावेळेस जी पिकाची क्वालिटी आहे ती देखील चांगली असते.
मंडळी, तण व्यवस्थापन करण्यासाठी आज मार्केटमध्ये अनेक प्रकारचे उपकरणे उपलब्ध आहेत. ब्रश कटर असेल, ग्रास कटर असेल, इतरही अनेक उपकरणे आहेत, तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि जी आपली शेती आहे त्यामध्ये जे तण आहे त्याचे नियोजन तुम्ही करू शकता, तण व्यवस्थापन तुम्ही करू शकता. धन्यवाद.